अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा आजचा हा व्हिडिओ आहे. म्हणजेच आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आयुष्याचं सोनं करणारा व्हिडिओ म्हणजे काय? तर बघा, ही आपल्या स्वामी माऊलीची, स्वामी महाराजांची आजच्या व्हिडिओमध्ये मी सेवा सांगणार आहे. तर स्वामी माऊलींचे गुरुवार कसे करायचे, 11 गुरुवार कसे करायचे, त्या सेवेने आपल्या आयुष्यात कोणते बदल घडतात आणि आपलं आयुष्य कसं सुधारतं, त्याचबरोबर आपल्या ज्या काही जीवनात अडचणी आहेत तर त्या अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग कसा निघतो. तर या जे स्वामी समर्थाचे महाराजांचे जे गुरुवार आहेत 11 गुरुवार, तर ते कसे करायची, त्याच्यासाठी कोणती सेवा करायची, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर या सेवेने तुमचं आयुष्य पूर्ण बदलून जाणार आहे. तर ही स्वामींची सेवा कशी करायची, चला तर आज बघून घेऊया. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्या लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, बऱ्याच जणांना स्वामी महाराजांची सेवा करायची इच्छा असते, पण आता सर्वांना माहीत आहे की स्वामी महाराजांची सेवा कशी करायची, काय नियम आहेत, काय अटी आहेत, कशी सुरुवात करायची सर्वांना माहीत आहे. पण त्याचबरोबर जर तुमच्यापुढे हा व्हिडिओ आला आणि जर तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची इच्छा आहे आणि समजा तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आणि तुम्हाला माहीत नाही की स्वामींचे गुरुवार करायचे कसे करायचे, त्याची सुरुवात कशी करायची, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर बघा, स्वामी महाराजांची आता आपण कोणते पण व्रत करताना, कोणती पण सेवा करताना आपल्या मनात इच्छा असते, काहीतरी अडचणी असतात, तर त्या अडचणी दूर व्हाव्या, आपल्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी, तर त्यासाठी आपण उपवास व्रत करत असतो. तर तुम्हाला जे काही तुमची इच्छा आहे तर ते तुम्ही स्वामी महाराजांना बोलायचे आहे. तर सर्वात आधी तुमच्या घरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी, तरच ही तुमची सेवा फळाला येते. बघा, जर नसेल तर तुम्ही कोणत्याही केंद्रातून, मठातून किंवा धार्मिक जे दुकानं असतात धार्मिक वस्तू भेटायच्या, तिथून तुम्ही फोटो किंवा मूर्ती घेऊ शकतात. तर सगळ्यात आधी फोटो असायला पाहिजे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताची पोथी, बघा याच्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, तर स्वामी चरित्र सारामृताची पोथी पण तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्याचबरोबर माळ, जप करण्यासाठी माळही तुमच्याकडे असायला पाहिजे. तर या सर्व वस्तू तुम्ही केंद्रातून आणायच्या किंवा ऑनलाईन ऑर्डरसुद्धा तुम्ही केंद्रातून करू शकतात.
तर ह्या वस्तू तुम्ही सर्वात आधी तुमच्याजवळ असायला पाहिजेत. तर सेवा काय कशी करायची? आता तुमची इच्छा जर आहे तर स्वामी समर्थाची 11 गुरुवार करायची तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही या सेवेला नक्की सुरुवात करा. बघा, ही सेवा आयुष्य बदलून टाकणारी ही सेवा आहे स्वामी महाराजांची. तर तुम्ही सेवा करायला सुरुवात करायच्या आधी केंद्रात जावा, मठात जावा किंवा दत्त मंदिरात जावा आणि जर यापैकी कोणतंही ऑप्शन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या घरात सुद्धा स्वामी महाराजांचा फोटो आहे ना, तर स्वामी महाराजांच्या फोटोपुढे श्रीफळ, खडीसाखर आणि फूल वाहा आणि स्वामी महाराजांना विनंती करा की मी तुमचे 11 गुरुवार करणार आहे, तर ते निर्विघ्नपणे पार पडो, कोणतंही अडचणी संकट येऊ देऊ नका आणि ही माझ्याकडून सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या असं म्हणून तुम्हाला तिथं श्रीफळ, फूल आणि खडीसाखर व्हायची आहे. आणि मग तुम्ही ही सेवा कोणत्याही एका गुरुवारी सुरू करायची आहे. बघा, कोणत्याही एका गुरुवारी तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर पहिला गुरुवार आहे ना तुमचा, तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो जर असेल तर फोटोवर तुम्हाला गुलाबजल म्हणा किंवा जे गंगाजल, गुलाबजल हे फोटो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यांना अष्टगंध लावायचा आहे, धूप दीप सर्व काही लावायचं आहे. आणि प्रत्येक गुरुवारी मांडणी कशी करायची आहे, तर चौरंग असो, पाट असो, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरा, त्याच्यावर स्वामींची मूर्ती, फोटो काय असेल ते ठेवायचा, त्यांना फुलांचा हार तुम्ही अर्पण करायचा. त्याचबरोबर पाण्याचा पेला झाकून तिथे स्वामी महाराजांसाठी ठेवायचा. त्याचबरोबर माळ, जर तुमच्याकडे शंख असेल तर शंख, घंटी तुम्ही पूजा मांडणीमध्ये ठेवू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की ही सर्व काही सजावट झाली की तुम्ही नैवेद्यासाठी जे काही बनवलेलं आहे तर ते सुद्धा नैवेद्य तिथं पाटावर ठेवायचा आहे आणि तो झाकून ठेवायचा आहे. तर ही झाली साधी आणि सोपी पूजा मांडणी. जर तुम्हाला सजावटीसाठी जर इतर काही करायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकतात. तर आता मांडणी झाली, आता करायचं काय तर सेवा. सेवेला कशी सुरुवात करायची बघा. सर्वात आधी आपल्याला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा म्हणून आपल्याला 11 माळी 11 वेळेस 11 माळी जप करायचा आहे. आणि नंतर मग तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची पोथी घ्यायची आणि त्याच्यातील 1 ते 21 अध्यायाचं तुम्हाला वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. बघा, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 1-1.5 तास लागू शकतो आणि जर वाचन जर समजा फास्ट जर आपल्याला जमत नसेल तर थोडासा उशीर लागेल, पण तुम्ही ही सेवा एका बैठकीतच करायला पाहिजे, जेणेकरून आपली ही सेवा पूर्णपणे सफल होऊन जाते. असं नाही की 4 अध्याय वाचले, उठून काहीतरी काम केलं, नंतर बाकीचे अध्याय वाचले, तर असं प्लीज करू नका. एका बैठकीतच आपली ही सेवा व्हावी याचा प्रयत्न करायचा आपण, तरच आपली सेवा ही फळाला येईल. तर ही सेवा अशा प्रकारे तुम्हाला स्वामी महाराजांचे 11 गुरुवार करायचे आहेत. तर आता याचे नियम आणि अटी काय आहेत? तर बघा, तुम्ही काहीतरी इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांचे हे गुरुवार करत आहात. तुमच्या मनात काहीतरी अडचणी आहेत, इच्छा आहे, त्यासाठी तुम्ही हे करत असाल, तर मग तुम्हाला नियम पण तेवढेच कटाक्षपणे पाळायलाच पाहिजेत. त्यानेच तर तुम्हाला त्या सेवेचे अनुभव येतील, त्या सेवेचं फळ मिळेल. तर तुम्हाला बघा, आता ही 11 गुरुवारची जर सेवा करायची असेल तर तुम्हाला 3 महिने तर या सेवेसाठी जातील. तर तुम्ही 3 महिने कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं की फक्त गुरुवारीच खायचं नाही, नंतर खाल्लं तर जमतं का, असं बऱ्याच जणांना विचार येत असतात. तर तसं नाही करायचं. जेवढा आपण कडकडीत कोणता उपवास करू, संकल्प करून कोणता उपवास करू, तर तेवढंच आपण ते नियम पण पाळले पाहिजेत. तर तुम्ही एवढे गुरुवार होईपर्यंत कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर आता 3 महिने पर्यंत आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन शक्य नसतं, तर काय करायचं, फक्त गुरुवारी तुम्ही या ब्रह्मचर्याचं पालन कडकडीत करायला पाहिजे. तर अशा प्रकारे आणि पर अन्न वर्ज्य करायचं. तुम्ही बाहेरचं अन्न खाण्याचं जास्तीत जास्त टाळलं तर तुमच्यासाठी खूप चांगलं असणार आहे. कारण ही सेवा आपण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी करत असतो, तरच तुम्हाला या सेवेचे म्हणजे सेवेचे लवकर फळ मिळेल आणि या सेवेनं तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, असं नाही की हीच सेवा केली तरच तुम्हाला स्वामी महाराज साथ देतील किंवा स्वामी महाराज तुमच्यासोबत असतील. तुम्ही फक्त स्वामी महाराजचं नामस्मरण पण घेतलं ना तरीही स्वामी महाराज तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही संकटे आहेत, ते सर्व काही दूर करतील. फक्त स्वामी महाराजांवर विश्वास असायला पाहिजे. तुम्ही आपण आता सेवा करताना आपल्या जीवनात अडचणी भरपूर येणार आहेत, अडचणी हे भरपूर येत असतात, पण तुम्ही तुमचा विश्वास स्वामी महाराजांवरचा डगमगू द्यायचा नाही. स्वामी महाराज आहेत, स्वामी महाराज माझं सर्व काही चांगलं करतील हाच विश्वास तुम्ही तुमच्या मनात ठेवला पाहिजे. बघा, स्वामी महाराज एक ना एक दिवस उशीर लागेल. आता बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच ताईंचा प्रश्न असा आहे की मी एवढी स्वामी महाराजांची सेवा केली, एवढी पारायण केली, पण मला थोडासुद्धा स्वामी महाराजांचा अनुभव आलेला नाही. तर अनुभव आपल्याला हे का येत नाहीत? तर कारण आपले कर्म, आपले भोग, आपले प्रारब्ध हे आपल्याला भोगूनच संपावं लागत असतात. तर त्याला थोडाफार वेळ लागत असतो. ज्यावेळेस आपल्या आयुष्यातले जे हे प्रारब्ध, भोग, कर्म जे आपण भोगून संपवतात, नंतर मग आपले चांगले दिवस असतात. त्याच्यामुळे थोडा ना थोडा वेळ लागत असतो. फक्त आपल्याला संयम ठेवायला पाहिजे, कारण एक ना एक दिवस स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर आजची स्वामी महाराजांची 11 गुरुवारची ही सेवा आहे, तुम्हाला कशी वाटली? आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि स्वामी महाराजांच्या कृपेने जे काही मला स्वामी महाराजांची सेवा माहीत आहे तर ती नक्की मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करील. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.